नमस्कार, मी वैशाली. नेहमीपेक्षा थोडी वेगळ्या पद्धतीने पण घरात सगळ्यांना आवडेल अशी कोबीची भाजी आज आपण बनवणार आहोत. केरळमध्ये या भाजीला कॅबेज थोरन असं म्हणतात. इथे कोबी घेतलेला आहे आणि मी कोबी कसा चिरून घेणार आहे ते आधी दाखवते. शक्यतो थोडा बारीक आकारामध्ये कोबी चिरला गेला पाहिजे आणि ही भाजी एकसारखी शिजावी म्हणून बारीक चिरतानाच तो कोबी एकसारख्या आकारामध्ये सुद्धा चिरला गेला पाहिजे. आणि हे बघा, इतपत आत्ता मी तो बारीक चिरणार आहे. आणि हा चिरलेला कोबी आपण घेतलाय 2 कप. नंतर एका भांड्यात पाणी घेतलंय, त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि या मीठ घातलेल्या पाण्यामध्ये हा चिरलेला कोबी घालायचा आहे. हल्ली खूपदा भाज्यांवर रासायनिक फवारणी केली जाते, तर तशी केली असेल तर कोबी स्वच्छ करण्यासाठी हा 10 मिनिटं असाच मिठाच्या पाण्यात आपल्याला ठेवून द्यायचा आहे आणि 10 मिनिटांनंतर या कोबीमधलं हे सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. आता गॅसच्या सगळ्यात छोट्या बर्नरवर आपण अशी एक प्लेट ठेवली आहे, त्याच्यावर ही कढई तापत ठेवलेली आहे आणि गॅसची ज्योत एकदम बारीक आहे. कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि आता हे तेल तापत असतानाच ह्याच्यामध्ये घातले उडदाची डाळ. इथे मी गोटा उडीद वापरलाय, तुम्ही नेहमीची आपली उडदाची डाळ वापरली तरीही चालेल. उडीद डाळीच्या ऐवजी तुम्ही मुगाची डाळसुद्धा वापरू शकता. इथे तेल तापत असतानाच आपण उडदाची डाळ घातली, कारण ही डाळ या तेलामध्ये व्यवस्थित तळली जाणं गरजेचं आहे, नाहीतर भाजी खाताना ही डाळ कच्ची लागायची शक्यता आहे. जसं जसं तेल तापलं जाईल तशी ही बघा उडदाची डाळ तळली जायला मदत होते. डाळीचा रंग थोडासा बदलल्याबरोबर आपण ह्याच्यामध्ये घालतोय मोहरी. मोहरी तेलात व्यवस्थित तडतडली की मग ह्याच्यामध्ये घालायचंय जिरं. जिरं पण व्यवस्थित तडतडलं गेलं पाहिजे. आणि हे बघा, आता जसं जसं हे तेल तापतंय तसं आपली ही उडदाची डाळ व्यवस्थित तळली गेलेली आहे. नंतर लगेच घालायचं आहे बारीक चिरून घेतलेला कढीपत्ता, बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, किसून घेतलेलं आलं, हळद आणि हिंग. या सगळ्या गोष्टींचा कच्चेपणा निघून जाण्यासाठी 10 सेकंद परतून घ्या. नंतर घालायचा आहे बारीक चिरलेला कोबी आणि भाजीला कोथिंबीरीचा स्वाद यावा म्हणून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता एकदा ही भाजी व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे आणि भाजीवर झाकण ठेवायचं आहे 2 मिनिटांसाठी. 2 मिनिटांनी झाकण काढायचं आहे. परत एकदा भाजी करपू नये म्हणून वर खाली करून घ्यायची आहे. आता भाजीत घालतीये चवीनुसार मीठ आणि आमचूर पावडर.
भाजी एकदा फक्त वरखाली करून घ्यायची आहे. आणि आता या भाजीत मी घालणार आहे नारळाचं दूध. इथे घट्ट असं हे नारळाचं दूध आपण साधारण 2 टेबलस्पून घेतलेलं आहे. नारळाचं दूध काढायला वेळ नसेल तर तुम्ही नारळाच्या दुधाची जी पावडर मिळते ती पाण्यात थोडीशी घालून वापरू शकता. इथे मी आत्ता आहे सगळं नारळाचं दूध इथे वापरणार आहे. ही भाजी केरळमध्ये मी दोन्ही प्रकारात खाल्ली आहे, म्हणजे नारळाचं दूध वापरलेली आणि नारळाचं दूध न वापरता. पण मला स्वतःला या पद्धतीने जेव्हा भाजी करते तेव्हा त्याच्यात नारळाचं दूध घातलेली भाजी जास्त आवडते. आता झाकण ठेवून ही भाजी शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजवताना मध्ये मध्ये झाकण काढून ती वर खाली करून घ्यायची आहे. ही भाजी शिजवताना आपण वेगळा असा पाण्याचा वापर करणार नाही आहोत, पण गरज पडली तर हे बघा, ज्याच्यात आपण नारळाचं दूध ठेवलं होतं त्याच्यातच मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने थोडं थोडं मध्ये मध्ये असं पाणी आपण या भाजीमध्ये घालत जायचं आहे. नंतर आवडत असेल तर या भाजीत चवीसाठी थोडीशी साखर घाला. इथे मला भाजी थोडीशी कोरडी वाटते म्हणून मी परत थोडंसं असं पाणी घालतेय. आता झाकण ठेवून तुम्हाला जितकी भाजी शिजवून घ्यायची असेल तेवढी ती शिजवून घ्या आणि गरज पडेल तसा मध्ये मध्ये फक्त चमचा चमच्यानी पाणी घालत जा. ही भाजी शिजवताना मी त्याचा खूप लगदा करून घेत नाही, तर ही भाजी खाताना दाताखाली थोडीशी ती आली पाहिजे इतपतच मी ती शिजवून घेते. आणि आत्ता ही भाजी जेवढी शिजली तेवढी माझ्यासाठी पुरेशी आहे. आणि हे बघा, आत्ता या भाजीमध्ये थोडंसं इथे आपण पाणी शिल्लक ठेवलेलं आहे, कारण मी या भाजीमध्ये आता घालणार आहे पाव कप खवलेला ओला नारळ आणि त्याच्यासोबत घालते थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. एकदा भाजी पूर्णपणे अशी वरखाली करून घ्यायची आहे आणि आता मी गॅस बंद केलेला आहे आणि या भाजीवर 1 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. केरळमध्ये ही भाजी नारळाच्या तेलामध्ये करतात आणि तुम्हाला नको असेल तर तुम्ही ते नारळाचं दूध न वापरता चमचा चमच्यानी थोडं थोडं पाण्याचा वापर करून ही भाजी करू शकता. ही भाजी माझ्या घरी 3 माणसांसाठी पुरेशी आहे आणि गॅसवर कढई ठेवल्यापासून ही भाजी पूर्ण होईपर्यंत भाजी तयार व्हायला 10 मिनिटं लागलेली आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या भागात. नमस्कार.